नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत लसुणीआयते. ही एक जुनी रेसिपी आहे. ऐनवेळी भाकरी किंवा चपातीचं पीठ संपल्यानंतर आयत्या वेळी करायची रेसिपी, म्हणून या रेसिपीला आयते हे नाव पडलेलं आहे. चला तर मग लसुणीआयते करायला सुरुवात करूया. झटपट, चवदार आणि सोपे. आयते करण्यासाठी ना मी हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते या पातेल्यामध्ये काढूया. चवीनुसार मीठ घालूया. लसुणीआयते ना बाजारामध्ये लसणाची हिरवी पात मिळते की नाही ती वापरून करतात, पण सगळीकडेच ती हिरवी पात मिळतेच असं नाही. म्हणून मी आपण रोज जे स्वयंपाक करताना लसूण वापरतो तेच चार पाच पाकळ्या मी ठेचून घेतल्यात आणि त्या मी वापरणार आहे. पाव चमचा जिरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आपले सगळे जिन्नस घालून झाले. आता आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण वापरायचं आणि पातळ पीठ करायचं. म्हणजे पीठ पातळ म्हणजे किती करायचं, तर आपलं भजी करतो ना, भज्याचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं. हाताने करते. पिठामध्ये सगळे जिन्नस अगदी छान मिक्स करून घ्यायचे आणि पीठ असं हलकं करून घ्यायचं. असं ढवळून ढवळून ना असं फेटून फेटून असं हलकं करायचं पीठ, म्हणजे आपले आयते खूप छान होतात. आपलं पीठ कसं असलं पाहिजे तर असं आपलं ह्याच्यात हातातून सोडल्यावरती व्यवस्थित असं स्मूथली खाली पडलं पाहिजे. आपलं पीठ करून झालेलं आहे. आता आयते करायला सुरुवात करूया. हे आयते अगदी झटपट होतात, म्हणूनच त्याला आयते हे नाव पडलेले आहे या रेसिपीला. आयते करण्यासाठी मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे.
अर्धा चमचा मी आता तेल टाकते त्याच्यावरती आणि ते तेल आपण ना छान असं पसरून घेऊया तवाभर, म्हणजे आपला आयता तव्याला चिटकणार नाही. आयत्यांसाठी आपण जे पीठ केलेलं आहे ते एकदा ढवळून घेऊया. जाळीदार आयता आपला तयार झालेला आहे. आता वरून थोडंसं एक दो एक दीड चमचा असं तेल घालूया. गॅस मध्यम ठेवूया कारण शिजायला पाहिजे ना आयता. आणि आता हे झाकून ठेवूया साधारण दीड दोन मिनिटं. एक दीड मिनिट झाले, झाकण काढूया आता. जरा तीस सेकंद आपण थांबायचा आणि मगच कालथा घालायचा. नुकतंच झाकण काढलंय ना. आता बघा आपला आयता छानपैकी तव्यापासून वेगळा झालेला आहे आणि जाळी पण सुरेख पडलेली आहे त्याला. हे आयते कोणत्याही रस्सा भाजी बरोबर, मटण चिकन कशाही बरोबर छान लागतात एकदम. ही मी जाळीची प्लेट घेतलेली आहे, आपण त्याच्यावरती हा आयता काढूया. किती सुरेख जाळी पडली आहे बघा, एकदम सुरेख जाळी पडलेली आहे त्याला पूर्णपणे. अगदी सोपे असतात हे आयते करायला आणि अगदी चविष्ट लागतात. अजून एक आयता मी तुम्हाला करून दाखवते. थोडंसं तेल टाकायचं तव्यावर, टिश्यू पेपरने छान पुसून घेऊया आपण ते. तवा आपला छान तापलाय, त्याच्या वाफा येत आहेत ना. आता आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते ढवळून घेऊया छान आणि आयता टाकायचा.
तेल घालूया थोडंसं, एक चमचा, आणि झाकून ठेवूया एक दीड मिनिट. गॅस मध्यम करूया. एक दीड मिनिट झाले, झाकण काढूया. तयार झाले आपला आयता आणि तव्यापासून तो मोकळा पण झालेला आहे. आणि तुम्हाला वाटलं तर दुसऱ्या बाजूने पण तुम्ही तेल घालू शकता. हे आयते अगदी मऊ होतात, छान लागतात आणि झटपट होतात. आयत्यांमध्ये जर तुम्हाला लसणाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. मी पाच सहा लसणाच्या कांद पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. तुम्हाला वाढवायचं असेल प्रमाण वाढवू शकता. छान लागतात त्या लसणाचा स्वाद एकदम आयत्याने एकदम मस्त येतो. आयता आपला तयार झालेला आहे. आपण प्लेटवरती काढूया. आपली जाळीची प्लेट आहे ना, त्याच्यावरती काढूया. सुंदर दिसतोय ना, जाळी किती सुरेख पडली आहे बघा त्याच्यावरती. आता मी सगळे आयते असेच करून घेते. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपले लसुणी आयते तयार आहेत. ही जुनी हरवलेली रेसिपी आज आपण पुन्हा केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.